नमस्कार, मी करणसिंह पवार, आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. वर्ध्याच्या देवळीत रॅलीतून भाजपने शक्ती प्रदर्शन केले. नवनीत राणा यांच्या उपस्थितीत रॅली काढण्यात आली. रॅलीत आमदार राजेश बकाने, माजी खासदार रामदास तडस यांची सुद्धा उपस्थिती पाहायला मिळाली. भंडारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12 आणि 15 मध्ये उद्या मतदान होणार आहे. दोन्ही प्रभागात प्रचाराच्या आज शेवटच्या दिवशी सर्व उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत मतदारांना मतदानाचं साकडं घातलंय. कल्याणमधील वसत गावात बिबट्याने फार्म हाऊसमधील गोठ्यात घुसून 3 वासरांवर हल्ला केला. या हल्ल्यात तिन्ही वासरांचा जागीच मृत्यू झाला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नंदुरबार जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि देशभरात प्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा अश्व बाजाराला यंदा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत सुमारे 4 कोटी 2 लाख रुपयांची उलाढाल झाली. यात्रा अजून 4 ते 5 दिवस चालणार असल्याने ही उलाढाल आणखी वाढण्याची शक्यता आयोजकांकडून व्यक्त करण्यात आली. लातूर आणि धाराशिव जिल्ह्याप्रमाणेच बीड जिल्ह्यात सुद्धा वेळ अमावस्या अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. मार्गशीर्ष अमावस्येचे औचित्य साधत बीड जिल्ह्यातील विशेषतः अंबाजोगाई, केज, धारूर आणि परळी या भागातील बळीराजा आपल्या कुटुंबासह शेतात विसावला. सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री उर्वशी शर्मा यांनी आज सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलला भेट दिली. यावेळी चेतक फेस्टिवल समितीचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल यांनी त्यांचं स्वागत केलं. चंद्रपूर शहरातील बंद घरांची रेकी करून घरफोडी करणाऱ्या परराज्यातील आरोपीला अटक करण्यात आली. आरोपीकडून 19 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नागपूरच्या बुटीबोरी MIDCतील कंपनीत अपघात झालाय. बुटीबोरी येथील आवाडा कंपनीत निर्माणाधीन टाकी कोसळली. या अपघातात काही कामगार जखमी झाल्याची माहिती आहे. जालना रेल्वे स्टेशन जवळील राहुल नगर राम मंदिर परिसरात एका वयोवृद्ध व्यक्तीवर चाकू हल्ला करून लुटण्यात आलाय. त्यांच्याजवळील मोबाईल आणि पैसे हिसकावून घेत आरोपी फरार झाले. बारामती तालुक्यातील कटफळ येथील अवजारे बनवणाऱ्या एका उद्योजकांकडून स्वतःला बारामतीचा डॉन असल्याचं सांगत वारंवार धमक्या देऊन 85,000 रुपयांची खंडणी वसूल केल्याप्रकरणी फरार असलेल्या तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात आली. न्यायालयाने संबंधित आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.